पुनर्परीक्षण करावं लागतं. बाबासाहेबांनी बुद्धांच्या, सिद्धार्थ गौतम बुद्धांच्या जीवनाचं पण परीक्षण केलं. त्यांनी त्रिपिटकाचं पण परीक्षण केलेलं आहे. त्रिपिटक पण त्यांनी जसं आहे तसं स्वीकारलं नाही. उलट ते तर त्या इंट्रोडक्शन मध्ये, दी बुद्धा अँड his धम्मच्या इंट्रोडक्शन मध्ये ते म्हणतात की बुद्धांचं जीवन म्हणजे चरित्र आणि बुद्धांची शिकवण ही निकायांनी पझल बनवलेली आहे. निकायांमुळे पझल, पझल म्हणजे गोंधळात टाकणारी बनवलेली आहे, म्हणजेच विकृत बनवलेली आहे. म्हणजे त्रिपिटकाचे त्रिपिटकाचं पण पुनराव पुनरावलोकन केलं पाहिजे, कारण त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी विकृत करून सांगितलेल्या आहेत. कुणी सांगितल्या, का सांगितल्या, हा एक वेगळा अभ्यासाचा विषय आहे. परंतु मुख्य मुद्दा जो आहे की आपल्याला पुनरावलोकन करावं लागतं. सिद्धार्थ गौतमांनी देखील पुनरावलोकन केलं.